गई है मुझसे.
क्या?
तुम्हारी बहन दया से मेरी शादी हो गई है.
जीजा जी उसमें तो अभी कुछ नहीं हो सकता है, लेकिन अभी आपको छगन को पैसे तो देने ही पड़ेंगे.
अरे कहाँ से दूं, मेरे पास नहीं है बीस हजार.
व्यापारी होकर घर में बीस हजार रुपए नहीं रखते हो?
अरे भाई नहीं है, होते हैं तभी लाखों रोकड़े पड़े रहते हैं, लेकिन अभी हजार भी नहीं है तो क्या करूं?
मग भाऊ बरोबर चांगला आहे का चालू आहे का लाईव्ह?
हम्म चालू आहे.
एक काम कर, छोड़ भाई, भगत मारी छोड़, मैं दुकान से लेके आके दे देता हूँ उसको, ठीक है?
मग पाहून राहिले ते आपल्याला.
अरे जीजा जी आप में अक्कल है कि नहीं? अरे तब तक तो उसका प्लेन उड़ जाएगा. अरे फ्लाइट पकड़ने के लिए क्या क्या करना पड़ता है आपको पता है? सबसे पहले सामान चेक करवाना पड़ता है, फिर सिक्योरिटी करवानी पड़ती है.
हाय यूट्यूब फॅमिली, चला या सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये लवकर लवकर या.
कभी प्लेन में बैठ रहे हो कि नहीं बैठे हो? अरे जीजा जी आपने तो मेरी नाक कटवा दी.
गरगर भरभर लाईव्ह मध्ये या.
अरे पैसे नहीं दे सकते हो तो पहले से मना कर देना
पनू पनू पनू
आवाज कम कर.
चाहिए. आप पे तो भरोसा ही नहीं करना चाहिए.
रिमोट कोणाजवळ आहे?
आपसे ज्यादा जान पहचान है मेरी.
हा, आवाज कम कर बाळा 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 बनू बंद नको करू, आवाज कम कर.
हो माझ्याजवळच आहे. एक नमस्कार नमस्कार मॅडम, नमस्कार नंदू दादा.
पांच लाख देना है तू अभी उसे पंद्रह हजार का इंतजाम करवा दे.
काय दिसलं रिमोट दिसलं. इथला आवाज की बिलकुल ऐकायचं कामच नाही.
दाखव.
ते पप्पाला काहीच ऐकू येणार नाही ना मग. घ्या रिमोट पाहिजे का? नमस्कार नमस्कार. हं, जेवण झालं का? आ, हो आताच झालं जेवण. तुम्ही सांगा तुमचं झालं की नाही जेवण? नंदू दादा सांगा जेवण झालं की नाही सांगा पटकन कमेंट करत राहा. चला यूट्यूब फॅमिली.
का मम्मी नेट चालू आहे तर ॲडव्हर्टाईज कशा येऊ राहिली?
हम्म. चला यूट्यूब फॅमिली पटापट पटापट लाईव्हला जुडा. सर्वांनी लाईव्हमध्ये या आणि पटापट कमेंट करत राहा. जेवण झालं. Like done. Thank you thank you Lalita ताई, thank you. T V चालू होतं का भांडण चालू होतं?
नाही बाबा, चुपच नाही अह, अह.
टी व्ही हे पा पावर काय चालू आहे?
नाही म्हटलं नाही. मम्मी
टी व्ही चालू आहे, भांडण नाही चालू. आमच्या घरात भांडण असं चालू राहतं का एवढं मोठ्या मोठ्या ना ते पण कधीच नाही. टी व्ही चालू होतं. मेल्यानंतर चार खांदे देण्यापेक्षा जिवंतपणी एक मदतीचा खांदा द्या. निदान आपला कोणीतरी पुढं जाईल, पुण्य लाभेल. हा दादा बरोबर आहे, पण ह्या गोष्टी माहीत आहे का कवितेमध्येच बऱ्या दिसतात हो, मदतीसाठी नसतात. <laughs> कोणाचाच खांदा नाही मिळत ना हात नाही मिळत ना बोटही नाही मिळत. एक बोटही कोणी मदतीसाठी देत नाही.
ते बटन त्याची बंद केलं शॉटगन आणि त्याची. हो मग.
या गोष्टी कविता लेख याच्यामध्ये चांगल्या वाटतात.
हाय कसं म्हणलं.
जेवण झालं माझं. हो का, तुमचं जेवण झालं? माझं पण जेवण झालं दादा, सध्याच जेवण केलं मी पण. तुम्ही सांगा. रोशनीताई नमस्कार नमस्कार. स्नेहाताई बोला, कशा मजेत आहात ना? हं, झालं की नाही स्नेहाताई जेवण सांगा. आवाज कमी करे. चला कमेंट करत राहा पटपट सगळे. नाही पहा जेठालाल.
जितू का नाही.
नका मिळत नाही. न काय मिळत नाही. हा ऐक नाही बरं ललिता ताई, बिलकुल मिळत नाही. आणि मदतीसाठी हात तर लय दूरची गोष्ट आहे हो.
बंदूक घेऊ का रे?
बीएम दादा, एक बोट कोणी देत नाही, एक बोट मदतीचं.
सगळं गाणं बंदूक पाहता तुम्ही. यार स्टोरी एकट्याची बोलते.
हम्म लाईक डन केली आहे ताई, thank you Sneha ताई, thank you. हम्म बोला बीएम दादा, जेवण झालं की नाही सांगा भाऊ, सांगा जेवण खाण झालं की नाही?
अरे अंगावर ना बापारे मला.
अंगावर की ये, थांब एक मिनिट, हे घे असं घे. चला करत राहा कमेंट पटपट. अं, नंदू दादा, आज काय मेनू होता? आजचा मेनू काय? आजचा मेनू बाबा मॅगी. आज मॅगीच बनवली, मॅगीच बनवून खाल्ली, कारण की बरं नाही वाटू राहिलं, पोट दुखून राहिलं माझं, एवढं पोट दुखून राहिलं की चालता पण नाही येऊ राहिलं, एवढं पोट दुखून राहिलं, लय त्रास होऊन राहिला. गाठ गेली गाठ, काय म्हणतात ते गाठ आहे का काय असते तर, आतडी दुखून राहिली. जय भीम ताई, जय भीम, जय भीम ताई, जय भीम. सुषमा ताई बोला ताई, झाले का जेवण? हो ताई, आताच जेवण झालं आम्ही तुम आमचं सांगा तुम्ही, तुमचं जेवण झालं की नाही गीता ताई? काय कशा ठावर जळणारे असतातच लोक. हां बरोबर आहे ताई. हम्म कशावर जळणारे असतातच लोक. हो ललिता ताई, असतेच असं, मागं कोणी ना कोणी लागतेच. आणि नमस्कार मंडळी, झाले का जेवण सांगा? रीता ताई विचारत आहेत. किशोर दादा हाय. किशोर दादा झालं का जेवण? हो किशोर दादा, आताच झालं सिंधू भाऊ जेवण. तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं की नाही सांगा, कमेंट करा. हे आमचं पण
हाय.
हाय करत पण, अरे हाय करत असतात ना, असं जीभ दाखवत असतात का बाळा?
हाय.
ललिता ताई झालं का जेवण सांगा? रीता ताई विचारत आहेत, ललिता ताई जेवण झालं की नाही सांगा. चला यूट्यूब फॅमिली पटपट लवकर लवकर लाईव्हमध्ये या. माझी तब्येत बरी नाही आहे तरी पण मी लाईव्हमध्ये आली तुमच्या सर्वांबरोबर बोलण्यासाठी, कारण की आपल्या यूट्यूबचा रूलच आहे असा, तब्येत बरी असो का नसो पण लाईव्हमध्ये म्हणा का ॲक्टिव्ह रोज दिसावंच लागते यूट्यूबवरती, नाही तर यूट्यूब पनिशमेंट पण तशीच देते, गरकन व्ह्यूज कमी करून टाकते डायरेक्टच. अमाव हो वहिनी झालं हो का? आमचं पण जेवण झालं ताई.
आणि ताईला सांगू राहिल्या, हो ताई आमचे जेवण झाले. हो का ताई, आमचं पण झालं जेवण आताच. आम्ही मॅगीच बनवली होती ताई, आज स्वयंपाकच नाही केला, मॅगीच केली होती. ताई तब्येत बरी नाही का? आ, नाही ना ताई, तब्येत बरी नाही, पोट दुखून राहिलं, गाठ गेली गाठ. असं सरळ असं चालता पण येऊन नाही राहिलं. असं चाललं की पोट एवढं दुखून राहिलं, तट चालता पण नाही येऊ राहिलं, असं वाकून चालायला लागू राहिलं. पूर्ण पोटामध्ये एका साईडचं पोट अकडलं पूर्ण, असं नसा अकडल्यासारखे झाले आणि दुखू राहिलं. गरम पाणी केलं मी, बॉटलमध्ये भरलं काचाच्या, पोट शेकलं आतापर्यंत आणि गोळी पण घेतली पोटाची, पण आराम काही पडून नाही राहिला. औषध गोळ्या घ्या ताई. हो औषध गोळ्या घेते, औषध आता गोळी घेतली, औषध नाही घेतली पण गोळी घेतली पोटाची. जेवण झालं का रोशनी मावशी? आ, हो जेवण झालं. रोशनी मावशी म्हणजे गोकुळ. हा गोकुळ, माझं जेवण झालं बाळा, तू सांग तुझं जेवण झालं का? मी फक्त लाईक करायला आलो. बरं बरं, लाईक करायला आल्या का ननदबाई तुम्ही? बरं बरं, thank you Lalita ताई लाईक करायला आल्याबद्दल. हो झाले, आता चाललोय फिरायला जस्ट. हो का, बरं. आणि काय, कशी काय गेली गाठ, कशी काय गेली गाठ, कशी काय गेली गाठ? माझा काही पाय घसरला होता, घरामध्ये पाणी सांडलं होतं, पाय घसरला, पाय घसरला की मग ते गाठ जाते. पोट दुखून राहिलं लय. ताई पायाची अंगठी बांधा. हो ताई बांधणार, पायाची अंगठी बांधणार. एवढं पोट अकडलं रीता ताई माझं लय पोट अकडलं. मग अशी मला म्हणजे फोन आला होता तर बोलवल्या जाईल नाही, एवढं माझं पोट अकडलं होतं आणि लय त्रास होऊन राहिला. काय म्हणता? अं, काही काम आला तर नाही जात, काही कामाला तर नाही जात. म्हणजे असं काही जरुरी आहे का दादा? नंदू दादा कामाला गेलं तरच तब्येत खराब होत असते. घरात कामं नसतात का भरपूर? हं? घरामध्ये कामं असतात ना नंदू दादा. कामाला नाही जात म्हणजे काम तब्येत खराब होत नसते. हाऊस वाईफ ज्या बाया असतात त्यांना मग काहीच होत नसते का? सांगा बरं नंदू दादा, कसे बोलून राहिले बापा तुम्ही. गोकुळ नाही गोकुळचा भाव आहे असंच, गोकुळ नाही गोकुळचा भाऊ आहे म्हणजे अं, शिवतेज. हाय शिवतेज, बोल. जेवण झालं का बाळा तुझं? तब्येत कशी आहे तुझी सांग. आणि काय म्हणता? आणि रोज कोमट पाणी प्यायचे. बरं बरं, हो ताई रोज पिणार आता. Good night. Okay Lalita ताई, गुड नाईट. झोपा, गुड नाईट, शुभरात्री. निकित अन काय अंकिता, अंकिता काय म्हणतात? ताई सल्ला पाहिजे तुमच्याकडून. अंकिता ताई कशाचा सल्ला पाहिजे हो माझ्याकडून? अंकिता ताई सल्ला पाहिजे म्हणतात. कशाचा सल्ला पाहिजे ताई? कुठून आल्या लाईव्ह मध्ये? तुमच्या गावाचं नाव सांगा अंकिता ताई. थंडी वाढते पूर्ण राहिली. हो हो.
थंडी वाजत आली. हो, थंडी वाढली दादा. ताई पोट थंडीमुळे पण पोट दुखायला लागले. ताई पोट थंडीमुळे पण पोट दुखायला लागले. थंडीमुळे का काय माहिती ताई, पण अकडलं माझं पोट असं नसं पूर्ण असं वाटतं पोटातले आतडे अकडले की काय, असं जाम झाल्यासारखे दुखून राहिलं, लय त्रास होऊन राहिला. पण म्हटलं लाईव्हमध्ये जर नाही आली ना तर झालं मग. लाईव्हमध्ये यास लागते. लाईक डन रोशनी मावशी. ओके, thank you बाळा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि रोशनी ताई जे भीमा माय, जे भीमा माय. इंडियन डॉन दादा चार नंबर लाईक केला, thank you, धन्यवाद. आणि काय म्हणता पुढं? दोन तास काय गेम हो का? बरं बरं. जिमला जात असता का किशोर दादा असं ना? चला करत राहा कमेंट सगळ्यांनी पुढं पण. ताई एका काचेच्या बाटलीत कोमट पाणी घ्या आणि थोडा वेळ पोटावर फिरवत राहा, म्हणजे बरं वाटेल. ताई केलं, काचेच्या बाटलीमध्ये पाणी भरलं. काचेची बाटली पण माझ्याजवळच आहे. काचेच्या बाटलीमध्ये पाणी भरलं आणि ती पोटावरून फिरवली खूप वेळ, अर्धा एक तास फिरवली. एक तास तर कसाही फिरवली, कारण की ते फिरवलं की थोडं बरं वाटत होतं. आणि आता फिरवणं बंद झालं, जेवण केलं, आता परत दुखायला लागलं. जेवण काही नाही, आज मॅगीच बनवली, स्वयंपाक पण नाही केला. हाय हाय शिवाजी दादा, बोला कांबळे दादा, झालं की नाही जेवण? मम्मी म्हणत आहे की तुम्हाला कॉल करायला टाईम नाही का, मम्मी विचारती. असं होय का? बरं बरं. मला असं वाटलं ताई पण कामामध्ये असतील, बिझी असतील बाबा, आणि माझं पण तब्येत बरी नव्हती म्हणून. <clears throat> हाय हाय शिवाजी दादा. आणि काय, चला पटापट कमेंट करा. हो चला पटापट कमेंट करा, कमेंट करत राहा सगळ्यांनी. यूट्यूब फॅमिली, लहान बाळाला मालिश आणि आंघोळ कशी घालायची सल्ला हवा. हम्म. अंकिता ताई, तुमच्या घरामध्ये कोणी वयस्कर बाई नाही आहे का? जशी की तुमची आई आहेत, मोठी बहीण असेल किंवा तुमची सासूबाई असेल का कोणी? हम्म. कोणीच नाही आहे का? आणि काहून पहिलं बाळ आहे का तुमचा? तुम्हाला अनुभव नाही आहे का?
वर्षच वर्षच आहे.
<clears throat>
Cover करून
सांगा, तुमच्या घरामध्ये कोणी नाही आहे का मोठं वयस्कर माणूस, बुजुर्ग? हाय हाय संतोष दादा हाय. मग ताई तुम्ही कमी पाणी पिले असेल. काय माहीत ताई, माझे ते न- काय म्हणतात, नळ्या भरल्यासारखं झालं पोटातल्या.
ऑटो फायर करा, ऑटो फायर कट करू ना.
<clears throat> नाही हो का? बर बर. काऊन घरामध्ये असं म्हणजे पहिल्यांदा ऐकायला भेटलं असं घर की त्या घरामध्ये एकही बाई नाही.
अरे मग मधला क्लिप नको चार्जिंग
म्हणजे तुमच्या घरी तुम्ही म्हणता आई पण नाही आहे, सासू पण नाही आहे, जेठाणी पण नाही आहे, बहीण पण नाही, म्हणजे कसं काय?
स्क्वॉड आहे का?
विचित्र वाटलं ऐकायला ताई. काय झालं ताई तुम्हाला?
नाही नको रोज
काय नाही दादा, माझं पोट दुखत आहे आणि तब्येत बरी नाही आहे.
बॉम्ब फुटवतो बाबा.
ओ माव. <clears throat> कारण पाणी कमी पिले की पोट दुखायला लागते. हो का ताई? तसं काय झालं असेल मग. पाणी कमी. काय म्हणता? लव्ह मॅरेज असं होय का? लव्ह मॅरेज आहे का? बरं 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 बरं, काही हरकत नाही. आणि व्हिडिओज वगैरे पाहत जा मग. लहान बाळाचे पण राहतात ना. हं? लहान बाळाला मालिश कशी करतात, आंघोळ कशी घालायची ते पाहायचं ताई आणि करायचं तसं पाहून पाहून मग आपल्या मुलाबाळांसाठी. हं? किशोर दादा काय म्हणतात? चला गुड नाईट, आराम करा, तब्येत ठीक नाही तर. हो हो हो. किशोर दादा गुड नाईट, शुभरात्री. उपाशी पोटी जास्त वेळ राहायची नाही. बरं बरं ताई.
हरला रे तो.
काय खाऊन आला?
तो रिलोड होऊन राहिला ना मेला ना तो.
हो.
हं. काय दुखत आहे मम्मी विचारती.
नाही नाही का
पोट दुखत आहे माझं, पोट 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 दुखत आहे.
ना.
<clears throat> Tanaji दादा हात जोडली का आल्याबरोबर? दवाखान्यात जा. आ, दवाखान्यात नाही गेली. दाजी म्हणत जात मला आल्याबरोबर की दवाखान्यात चाल. मी काही दवाखान्यात गेली नाही. गोळी आणली आणि गोळीच घेतली.
हा ऑटो फायर नाही करायचं.
तिथं होती पण एक गोळी घेतली, त्यातली एक आहे तिथं तशीच. बोला तानाजी दादा. नमस्कार नमस्कार भाऊसाहेब. बोला, झालं की नाही जेवण खावण? काय करून राहिले तानाजी?
लाईक डन आठ नंबर.
आठ नंबर लाईक डन केलं तानाजी दादा, thank you, धन्यवाद. Thank you मन. चला
चला या पटापट यूट्यूब फॅमिली.
हां, सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये या. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये या आणि कमेंट करत राहा.
असं आहे ना त्याला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम.
हा चार्जिंग लावून दे
हो, रामकृष्ण हरी राम राम. स्नेहाताई चला.
Roshni मावशी हॉस्पिटलला जा. हो हॉस्पिटलला आता मी आता गोळी घेतली बाळा मी आणि गरम पाण्याने पोट पण काय म्हणतात असं चेपलं, काय म्हणतात तुमच्याकडे चेपलं म्हणतात, आमच्याकडे शेकलं म्हणतात. गरम पाणी घेतलं काचाच्या बाटलीमध्ये आणि त्याने अर्धा एक तास चांगलं पोट शेकून घेतलं, तेवढ्या पुरतं बरं वाटलं. आता परत गरम पाणी करते आणि शेकते, पोट दुखून राहिलं तर.
मी कुठं आवाज कमी
थांब ना, मला पुढे नेते ना. हा ना, थांब ना.
अरे झोपला नाही वाटते दादा.
मम्मी वर जाते का तू? चिंगरा
दादा एकच नाही, हे पा काय चालू आहे.
पण लोक जास्त धडपड तिकडे धडकायचा हात माया हात
बस.
ते काय ठेवलं रे कपडे तसे काऊन ठेवले? राहू द्या ताई. जास्त पोट दुखायला लागले तर दवाखान्यात जाऊन या ताई, कारण पोटाच्या दुसऱ्या समस्या निर्माण होतात. हो ताई, जाणार जाणार.
मी ठकाने जातो.
गोळी घेतली रीता ताई तशी मी आता गो म्हणजे यांनी गोळी आणली होती, गाठीची गोळी आणली होती, गाठीची गोळी घेतली, आराम पडणारच.
थार घेऊन, थार घेऊन आणतो मी बरोबर आणतो त्यांना आणतो.
असं कसं जमन दाखवून द्यायचं,
बरोबर आणतो मी आणतो ना, थांब ना, मी आणतो.
दाखवून द्यायचं. हो जाणार ना दवाखान्यामध्ये जाणार आता. तशी गोळी घेतली ना सध्या, तर गोळी घेतल्याबरोबर म्हटलं तेव्हाच तेव्हाच थोडी आराम पडणार पडणार धीरे धीरे आराम. त्यासाठी आता काही सध्या दवाखान्यात गेली नाही. सकाळपर्यंत जर बरं वाटलं नाही तर मग जावं लागणार, नाही तर बरं वाटलं तर बरं आहे.
मागे रेट बरोबर.
काय असं कसं जमन दाखवून द्यायचं. हो अशी टी टी झाली असेल ताई, ॲसिडिटी, हां ॲसिडिटी झाली असेल ताई. नाही ते काय म्हणतात नळ्या भरल्यासारखं झालं पोटामध्ये, एका साईडनं पूर्ण पोट अकडलं, पाठीमागून पण पूर्ण ते अशी कंबरची साईड असते ना, पाठीमागून पण पूर्ण अकडलं आणि समोरून पण दोन्ही साईडनं मागून पुढून एका साईडचं या साईडचं कोणचं जेवणात आहे हां उजवीकडचा पुढून पण आणि पाठीमागून पाठीत पण अकडल्यासारखं झालं आणि पोटामध्ये पण अकडल्यासारखं. ॲसिडिटी नाही झाली ताई. सर्वजण घरात गरम पाणी प्यावे. हो ताई, गरम पाणी पिणार सगळेजण आम्ही घरामध्ये. गुड नाईट ताई, गुड नाईट किशोर दादा, गुड नाईट. सॉरी आज जास्त वेळ मी काही बोललीच नाही जास्त. गुड नाईट मावशी, गुड नाईट. गुड नाईट Shivtej बाळा.
थोडी थोडीशी लहान आहे पाय मी मधला तर.
मतलब पच्चीस हजार तुमने रमजान के लिए भिजवा दिए अभी?
हे बनवलं की नाही? हे कायसाठी बनवलं?
ती माणसं
अरे एक गेट काय लावतो?
लावतो ना.
ओके, चला तर बाया. उद्या मी भेटणार लाईव्हमध्ये. उद्या संध्याकाळी ठीक साडेनऊला येणार लाईव्हमध्ये.
घेतली आणि चांगली कार आहे.
चला बाय. आता आज जास्त काही बोलू शकत नाही, पोट दुखून राहिलं म्हणून.
फॉर्च्युनर लय ताकद, म्हणजे थारीतली पॉवरफुल नाही ना.
उद्या भेटू आपण लाईव्हमध्ये.
महिंद्रा कंपनीची बनवली.
हा, महिंद्राची
ओके, चला तर बाय. ताई, मालिश आंघोळ घालताना सहा वाली साडी.
फॉर्च्युनरपेक्षा ताकदवर नाही ना, थारीतली ताकदवर नाही ना, म्हणजे तिची एवढी लंबी नाही ना, म्हणजे हे नाही ना, हे पळत नाही ना, हे जास्त पळते थार जास्त पळत नाही फॉर्च्युनर. सगळे एकदम चांगले ना.
बोलेरोपेक्षा ताकद पाहिजे ना.
हा ताई, पोट
बोलेरोपेक्षा
स्कॉर्पिओ.
थंडीमुळे दुखत आहे. हो ताई, काय माहीत आता कशामुळे दुखते तर.
स्कॉर्पिओपेक्षा जास्त पळते फॉर्च्युनर.
बरं, चला तर बाय यूट्यूब फॅमिली, उद्या भेटू आपण.
आणि फॉर्च्युनरपेक्षा जास्त पळणारी
महिंद्रा कंपनी महिंद्रा.